अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांचा संघर्षमय प्रवास. सिंधुताई सपकाळ हे केवळ एक नाव नसून अनाथांच्या, उपेक्षितांच्या तसेच वंचितांच्या जगण्याची नवी उमेद देणारा अखंड ऊर्जेचा प्रेरणा स्रोत आहे. आपल्या कार्याचा ठसा जनमानसात उमटवणाऱ्या व्यक्तींमध्ये सिंधुताई सपकाळ यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. प्रेमाला पोरक्या झालेल्या असंख्य निराधारांना आपल्या मायेच्या स्पर्शाने, प्रेमाने आपलंसं करणाऱ्या सिंधुताई सपकाळ या मातेची कहाणी कुणालाही थक्क करणारी आहे. सत्तर वर्षीय महिला आपल्या भूतकाळातील वेदनादायक प्रसंग मागे टाकून प्रचंड ऊर्जा व आत्मविश्वासाने अनाथांच्या समस्यांचं निराकरण करते. त्यामुळेच त्यांना अनाथांच्या माई, अनाथांची आई अशा नावाने संबोधलं जातं. त्यांच्या वैयक्तिक जीवनात डोकावून बघितल्यास त्यांनी त्यांच्या व त्यांच्या मुलांच्या आयुष्यात किती संकटं आलेली आहेत व किती त्याचा त्रास झालेला आहे याचा आपण अंदाज लावू शकतो. अनेक वाईट अनुभवांना तोंड देत माईंच्या चेहऱ्यावर आपण विलक्षण आत्मविश्वास बघून प्रेरित होऊ शकतो. ज्यांना कुणीच नाही त्या सर्वांसाठी मी आहे असं त्या अत्यंत प्रेमाने बोलून दाखवतात. आपण एक सामान्य स्त्री ते असामान्य आई असा त्यांचा जीवन प्रवास बघू शकतो. एक नको असलेलं बालक म्हणून त्यांना काय काय सोसावं लागलं हे आपण त्यांच्या घरातून दिलेल्या चिंधी या टोपणनावावरून अंदाज लावू शकतो. सिंधुताईंचे वडील त्यांना नेहमीच धीर देत असत, तसंच शिक्षण देण्यावर सुद्धा त्यांचा भर होता. परंतु कौटुंबिक जबाबदारी व लवकरच झालेल्या बालविवाहामुळे त्यांना इयत्ता चौथीनंतर शिक्षण सोडावं लागलं होतं. ताईंचा जन्म महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यातील पिंपरी मेघे येथे चौदा नोव्हेंबर दोन हजार अठ्ठेचाळीस रोजी झाला. घरची परिस्थिती हालाकीची असल्याने पाटी घेऊ शकत नसल्याने त्या लिखाण करण्यासाठी भराडीची पाने वापरून आपले कसेबसे शिक्षण पूर्ण करीत होत्या. परंतु बालवयात झालेल्या विवाहामुळे त्यांची अभ्यासातील रुची कमी झाली. मला लग्नाच्या पूर्वसंध्येला सांगितलं गेलं की स्त्रीच्या आयुष्यात फक्त दोनच गोष्टी असतात. एक जेव्हा ती विवाहबंधनात अडकते आणि दुसरं म्हणजे ती स्वर्गवासी होते. वर्ध्याच्या नवरगाव जंगलात माझ्या नवऱ्याच्या घरचे मिरवणूक घेऊन आले होते, तेव्हा माझ्या मनाची काय अवस्था झाली असेल याचा विचार करा, असं ताई सांगतात. तिने वयाची तिशी गाठलेल्या माणसाबरोबर लग्न केलं. माईचे पती त्यांना अपमानास्पद वागणूक देत होते, तसेच तिला मारहाण करत होते. अठराव्या वर्षापर्यंत माईंची तीन बाळंतपणं झाली. त्या चौथ्या वेळी गर्भवती असताना त्यांनी त्यांच्या जीवनातील पहिला संघर्ष केला. तेव्हा गुरं वळणे हा त्यांचा व्यवसाय होता. गुरं ही शेकड्याने असायची, शंभरापेक्षा जास्त असायची. त्यांचं शेण काढता काढता कंबर मोडायचं.
स्त्रिया शेण काढून अर्धमेल्या होऊन जात, पण त्या बदलात त्यांना कोणतीही मजुरी मिळायची नाही. म्हणून माईंनी बंड पुकारलं. माई हा लढा जिंकल्या, पण या लढ्याची किंमत त्यांना चुकवावी लागली. बाईच्या या धैर्यामुळे गावातील जमीनदार दमडाजी असतकर दुखावला होता, कारण जंगल खात्यातून येणारी मिळकत बंद झाली आणि गावकऱ्यांना माईचे नवीन नेतृत्व मिळाले. याचा काटा काढण्यासाठी माईच्या पोटातील मूल आपलं असल्याचा खोटा प्रचार दमडाजीने सुरू केला. यामुळे श्रीहरी सपकाळ यांच्या मनात माईच्या चारित्र्याबद्दल संशय निर्माण झाला. त्यांनी माईंना बेदम मारहाण केली आणि घराबाहेर काढले व त्यांना गोठ्यात आणून टाकले. त्या अवस्थेत त्यांची कन्या जन्माला आली. पतीने हाकलून दिल्यानंतर गावकऱ्यांनी देखील त्यांना हाकलून दिले. माराने अर्धमेल्या झालेल्या माई माहेरी आल्या, पण सख्या आईनेही पाठ फिरवली. पोट भरण्यासाठी भीक मागण्याची वेळ माईंवर आली. वयाच्या विसाव्या वर्षी नऊ महिन्यांची गर्भवती असताना त्याने माईंना घराबाहेर फेकून दिलं. तिने त्याच दिवशी आपल्या घराबाहेर असलेल्या गोठ्यात एका मुलीला जन्म दिला आणि त्याच बिकट परिस्थितीत काही मैल अंतरावरील तिच्या आईच्या घराकडे धाव घेतली, जिने तिला आश्रय देण्यास नकार दिला होता. माई उद्गारली, मी नाळ कापला आहे. या घटनेने माईच्या मनावर खोलवर परिणाम झाला होता, ज्यामुळे तिने स्वतः आत्महत्या करण्याचा विचार देखील केला होता. परंतु त्या कुजलेल्या विचारांवर मात करत आपल्या मुलीच्या संगोपनासाठी रेल्वे प्लॅटफॉर्मवर भीक मागणं त्यांनी चालू केलं. अनेक दिवस घालवल्यावर त्यांना असं जाणवलं की आपल्याप्रमाणे असे असंख्य अनाथ बालकं आहेत. एकदा पुण्यात रस्त्यावर माईंना एक मुलगा रडत बसलेला दिसला. त्याला त्याचे नाव दीपक गायकवाड एवढंच सांगता येत होतं. माई मुलाला घेऊन पोलीस स्टेशनला गेल्या, पण त्यांनी तक्रार नोंदवून घेतली नाही आणि हुसकून लावलं. माईंनी मात्र मुलाला सांभाळण्याचे ठरवले. पुढे महिनाभरात अशीच भीक मागणारी दोन तीन मुले त्यांना भेटली. त्यांनाही आपल्या पदराखाली घेतलं. निराश्रितांचे जगणे किती भयंकर असते ते त्यांनी अनुभवलेलं आहे. ते या मुलांच्या वाट्याला येऊ नये ही त्यांची इच्छा होती, ज्यांना त्यांच्याप्रमाणेच सतत त्याच अडचणींना सामोरं जावं लागत होतं. माई त्यांच्या वेदना समजू शकत होत्या, त्यामुळेच त्यांनी त्या अनाथांना दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी दत्तक घेतलेल्या अनेक मुलांचे पालनपोषण करण्यास सुरुवात केली. हळूहळू तिने असंख्य मुलांना जवळ केलं, असंख्य अनाथ मुलांना सहारा दिला आणि कालांतराने ती अनाथांची आई म्हणून उदयास आली. आजपर्यंत त्यांनी पंचवीसशे पेक्षा जास्त अनाथ मुलांना दत्तक घेतलं आहे आणि त्यांना पोषक आहार दिला आहे. काहींचे लग्नसुद्धा लावून दिलेले आहेत आणि त्यांना जीवन जगण्यास मदत केली आहे.
तिला प्रेमाने माई, आई असं संबोधलं जातं. माई त्यांना आपल्या पाल्याप्रमाणेच वागणूक देतात. त्यापैकी काही आता वकील आहेत, डॉक्टर आहेत, अभियंते आहेत आणि अनेक मोठ्या पदावरील अधिकारी देखील झालेले आहेत. माई सांगतात, जेव्हा त्या एक मुलगी व स्वतः अस्तित्वासाठी दररोज एकट्याने झुंज देत होत्या तेव्हा त्यांना लक्षात आलं की आपल्याप्रमाणेच असे अनेक अनाथ मुलं आहेत ज्यांना ह्या जगात कुणीही नाही आहे. आणि त्याच क्षणी त्यांनी त्या मुलांचं संगोपन करण्याचा निर्णय घेतला. मुलामुलींमधील भेद दूर करण्यासाठी, निराश्रितांच्या कल्याणासाठी माईंनी त्यांच्या मुलीला ममताला दगडूशेठ हलवाई मंदिर समिती सदस्य तात्यासाहेब गोडसे यांच्याकडे सांभाळण्यासाठी दिले, जी आज स्वतः एक अनाथाश्रम चालवत आहे. सिंधुताईंना अनाथांना त्यांच्या कार्यासाठी पाचशेहून अधिक पुरस्कार मिळाले आहेत. सिंधुताईंनी आपल्या प्रेम आणि दयाळू स्वभावामुळे दोनशे सात पेक्षा जास्त जावाई, छत्तीस मुली आणि हजाराहून अधिक नातवंडाचा एक मोठा परिवार जमवलेला आहे. आजपर्यंत सुद्धा तिला आपल्या दोन वेळच्या जेवणासाठी संघर्ष करावा लागत होता. ती कोणाचाही आधार घेत नाही, फक्त आपल्या उदरनिर्वाहासाठी ठिकठिकाणी भाषणं देत होती. देवाच्या कृपेने माझ्याजवळ उत्तम संभाषण कौशल्य आहे, ज्याद्वारे मी कोणावरही आपला प्रभाव पाडू शकते. भुकेने मला बोलायला शिकवलंय आणि आज तेच माझं उदरनिर्वाहाचं साधन बनलेलं आहे, असं माई भाषणांमध्ये नेहमी म्हणायच्या. भाषणांद्वारे मिळणाऱ्या पैशांवर मी अनाथ मुलांचे पालनपोषण करते, असं माई मोठ्या आत्मविश्वासाने सांगायच्या. अनेक वर्ष पतीच्या गैरवर्तवणुकीमुळे त्रासलेल्या माई निराश झाल्या नाहीत. त्यांच्या पतीने स्वतः त्यांच्या समोर येऊन त्यांच्या त्या कृत्याबद्दल माफी मागितली आणि माईंनी देखील त्यांना मनाचा मोठेपणा दाखवत एखाद्या लहान मुलाला माफ करावं त्यासारखं माफ करून टाकलं. आज ते दोघेही अत्यंत आपुलकीने अनेक अनाथांचे संगोपन करत होते. दोन हजार सोळामध्ये सिंधुताईंच्या कार्यासाठी समाजसेविका त्यांना D Y Patil institute of टेक्नॉलॉजीमार्फत doctorate प्रदान करण्यात आली. त्यांच्या पुरस्काराची यादी लिहायला गेल्यास आजचा लेख कमी पडेल हे नक्की. सिंधुताईंच्या या खडतर आयुष्यावर मागे सिनेमाही येऊन गेला. तेजस्विनी पंडित यांनी या चित्रपटात मुख्य भूमिका निभावली. या चित्रपटास राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला.
अनंत महादेवननी हा सिनेमा दिग्दर्शित केला होता. सिंधुताईंच्या याच धैर्यवान आणि त्या कामात झोकून दिलेल्या व्यक्तित्वामुळं त्यांना पाचशेपेक्षा अधिक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांना या पुरस्कारांमधून जी काही रक्कम मिळते ती रक्कम त्या निस्वार्थ स्वभावाने अनाथांना घर बांधून देण्यात तसेच शिक्षण देण्यात खर्ची घालतात. त्या मुलांच्या स्वप्नांना अजून चांगला आकार कसा देता येईल यामध्ये सिंधुताई सतत प्रयत्नशील असतात. अशी ही अनाथांची माय माई सिंधुताई सपकाळ आज अनंतात विलीन झालेली आहे. सिंधुताईंसारख्या या प्रचंड आत्मविश्वासू व्यक्तिमत्वाला, एका मोठ्या प्रभावाला अनाथ परत एकदा मुकलेले आहेत आणि ते आता कायमचेच अनाथ झालेले आहेत. सिंधुताईंच्या कार्याला सलाम करत किर्तन मराठी टीमकडनं सिंधुताई सपकाळ यांना अत्यंत भावूक मनाने भावपूर्ण श्रद्धांजली.
दिगंबर ईश्वर विभूती.